सोयगाव येथील भैरवनाथ संस्थान मंदिर येथे आयोजित संगीतमय शिवपुराण व रुद्राक्ष महोत्सवाची सांगता शनिवारी हरिभक्तपरायण जयश्रीताई महाराज तिकांडे संगमनेरकर यांच्या कीर्तनाने दुपारी बारा वाजता झाली. दरम्यान संगीतमय शिवपुराण कथेचे वाचन हरिभक्तपरायण अनिलजी महाराज तुपे नाशिककर यांच्या अमृतवाणीतून झाले. गुरुवारी हजारो भाविकांना हरिभक्तपरायण अनिल महाराज तुपे यांच्या हस्ते रुद्राक्ष वाटप करण्यात आले. यावेळी रांगेत भाविकांनी रुद्राक्ष घेतले. समारोपास शनिवारी सकाळी दहा ते बारापर्यंत काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण जयश्रीताई महाराज तिकांडे संगमनेरकर यांनी केले. यावेळी वादक गायक हरिभक्तपरायण कन्हैया महाराज लाठे, कन्नड सिंथेसायझर वादक हरिभक्तपरायण अरुण महाराज वाळके, शिऊर बंगला वैजापूर, तबला वादक हरिभक्तपरायण सागर महाराज बोर्डे कन्नड यांची साथ लाभली. शनिवारी महाप्रसादाचा लाभ देण्यात आला. यावेळी भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दिलीपदादा बिर्ला, रवींद्र काळे, राजेंद्र जावळे, विजय अहिरे, विष्णू दुसाने, ईश्वर गव्हाणे, राजू दुतोंडे, ईश्वर सोनवणे, अतुल परदेशी, अक्षय काळे, मयूर मनगटे, सुनील गव्हांडे, कृष्णा जुनघुरे पाटील, आत्माराम घनगाव यांच्यासह सर्व सोयगाव समस्त गावकरी मंडळी, सोयगाव श्री भैरवनाथ मंदिर संस्थान कमिटी सोयगाव यांच्या वतीने पुढाकार घेण्यात आला होता.